नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
शेख अफरोज, राहणार जमालवाडी, राजेरे टाकली,
तालुका खुलताबाद.
तालुका खुलताबाद.
तर आपल्या हातामध्ये हे RP 76 आहे आणि सोईल गार्ड.
हो. हो.
तुम्ही या मिरचीसाठी कधी सोडलं होतं?
हो. एक 15 एक दिवस झाले.
15 दिवस झालेले आहे.
हो.
खाली ड्रीपमध्ये का?
हो, ड्रीपमध्ये.
आणि दुसरं?
फवारणी बी केलेली याची.
याची फवारणी केली आणि ड्रीपमध्ये काय काय सोडलं होतं?
हा. हे
दोन्ही पण, सोईल गार्ड आणि RPS.
हा.
तर तुम्हाला काय फरक दिसून आला बरं?
तर फरक तर तुमच्या समोर आहे सर, एकदम एक नंबर फरक आहे.
हा.
एकदम क्वालिटी छान आहे.
क्वालिटी छान आहे.
हो.
बरं, तुम्हाला आवडलं हे प्रोडक्ट?
एक नंबर आवडलं.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना सांगणार का?
हो, एक नंबर सांगणार ना.
हां, आता याच्या अगोदर तुम्ही मिरचीचे प्लॉट घेतलेले आहे का? मागच्या वर्षी पण?
हो, आहे. ते तिकडे बी आहे, पण त्याला बी सोडून आता.
आता सोडू, पण मागे याच्या अगोदर घेतला असा काही प्लॉट निघाला आहे तुमचा?
नाही, असा प्लॉट नाही आला अजून.
हा, बरं, काय काय फरक दिसला तुम्हाला याच्यामुळे?
याला फुलं बी आहे, पान एकदम चांगले आहे.
जाड पान आहे की नाही? हा.
हा, शेंडा बी एकदम भारी आहे.
शेंडा एकदम व्यवस्थित आहे. परत फुटवेबद्दल कसं म्हणणं आहे तुमचं?
हा. फुटवा तर लई आहे.
फुटवे भरपूर आहे की नाही?
फुटवा तर इतके आहे का पायच काम नाही केलं.
आणि एक सारखी समजा उंची पण हाईट सारखी आहे.
पुरी पुरी हाईट सारखी आहे.
बरं, तुमची मिरचीची लागवड झाली आता किती दिवस झाले समजा लागवड होऊन?
2 महिने झालेले पण.
2 महिने.
हो.
बरं, तुमच्यासारखीच अशी लागवड झालेली मिरची असतीलच, त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक आहे?
आहे ना, आहे ना. लई बडा मोठा फरक आहे.
फरक आहे.
हो.
त्यांची वाढमध्ये आपली वाढ जास्त आहे.
वाढ कमी आहे यार, फुटवा फुटवा नाही आहे और डेरा बी नाही त्याला असं चांगलं.
हा, जे दुसऱ्यांचा नाही आहे समजा, तुमच्या मित्र कंपनीने लावलेले असेल.
हो, लई मित्रांना लावलेले.
हां, खूप लावलेले. हा, तर मग हे RP 76 आणि सोईल गार्ड वापरून तुम्ही खुश आहे?
एक नंबर खुश आहे ना मग.
हां, आता तुम्ही एकदम प्रत्येक शेतकऱ्याला सांगणारच आहे, है की नाही?
हो, सांगणार सांगणार हो.
आणि दुसरी गोष्ट, आतापर्यंत या 2 महिन्यामध्ये याच्यावर सध्या काही अशी कीड वगैरे काही याचा मावा वगैरे तुटुडे काही सध्या काहीच नाही?
नाही, काहीच नाही तिला. नाही.
म्हणजे इतर तुम्ही कीटकनाशक फवारलेले नाही सध्या?
नाही, फवारणी केलेलीच नाही आहे, फक्त हलकी सलकी केलेली आहे ती.
केले. हा, सगळे आपला RP 76ची फवारणी, सोईल गार्डची फवारणी.
हा. हो. हो.
हा, तर या ठिकाणी बघू शकता एक सारखा प्लॉट आहे. आजची तारीख आहे आपल्याकडे जवळपास किती तारीख आहे आपली? 2 एप्रिल 2024ला आपण या ठिकाणी उपस्थित आहे, है की नाही?
हो.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.